मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिस्पर्धी मानताय? दोन उमेदवार बलाढ्य आहेत तुमच्यासमोर, काय सांगाल?
मी माझा प्रतिस्पर्धी कोणीही नाही आहे. मी वारंवार सांगतोय, त्याला कारण आहे का गेले 15 वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी, अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडणूक देतो.
सर, काल
पक्षाकडून उमेदवारी का मिळू नये तुम्हाला?
ते वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि 100% ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा त्यांनी पाहिलेले आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे.
पण असं देखील सांगितलं जातंय की महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे किंवा तुम्ही आहात याचा फायदा थेट बीजेपीला होणार आहे, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आला.
ते 4 जूनला तुम्हाला समजेल किती फरकाने आपली सीट येईल ती, त्याबाबत तुम्ही काय काळजी करू नका. दुप्पट मताधिक्याने आपली सीट निवडून आलेली असेल त्यांच्यापेक्षा.
ओके,
हां, वंचितने ती टाईप मिस्टेक होती, वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी 10 मिनिटातच लगेच त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे असं.
सर, गेल्या 10 वर्षापासून भिवंडी लोकसभेत
पक्षाकडून उमेदवारी का मिळू नये तुम्हाला?
ते वरिष्ठ लेवलला अनेक गोष्टी गैरव्यवहार चालत असतात, काही मंडळी असते त्यांनी सुपाऱ्या घेतलेल्या असतात, त्यामुळे कदाचित अडचण असेल, परंतु सामान्य कार्यकर्ता किंवा या महानगरपालिका लोकसभेतील जे कार्यकर्ते ते सर्व माझ्याबरोबर आहेत, सर्वच पक्षाचे, आणि 100% ते माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे. ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊबद्दल माहिती घेतलेली आहे किंवा त्यांनी पाहिलेले आहे, तो प्रत्येक माणूस व्यक्ती माझ्याबरोबर असेल, भगिनी माझ्याबरोबर असतील याची मला खात्री आहे.
पण असं देखील सांगितलं जातंय की महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे किंवा तुम्ही आहात याचा फायदा थेट बीजेपीला होणार आहे, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आला.
ते 4 जूनला तुम्हाला समजेल किती फरकाने आपली सीट येईल ती, त्याबाबत तुम्ही काय काळजी करू नका. दुप्पट मताधिक्याने आपली सीट निवडून आलेली असेल त्यांच्यापेक्षा.
श्रीकांत शिंदे खासदार आहेत, तरी पण या जे क्षेत्रात आहेत आरोग्य, शिक्षा, प्रदूषण, पाणी ही समस्या सुटली नाही असं तुम्हाला नाही वाटत?
आपण सोडून देऊ एवढं तुम्हाला सांगतोय का हा जमिनीवर चालणारा कार्यकर्ता आहे आणि एक मतदार म्हणूनच मी काम करणार आहे. माझा प्रत्येक मतदार हा खासदार असेल, ज्याला जिथे अडचण असेल, ज्या समस्या असतील त्या शासनाकडून करून घेण्यासाठीच मी आलेलो आहे. कारण आरोग्य आणि शिक्षणावर, महिला सक्षमीकरणावर गेले 15 वर्ष व्यवसायातून आलेल्या पैशातून मी करत होतो, परंतु शासनाकडून या सोयी सवलती उपलब्ध केल्या पाहिजे त्यासाठीच मी आलेलो आहे. मी मगाशी दुःख व्यक्त केलं का कल्याण नगरीमध्ये मी 19 मिटिंग घेतल्या, एकाही आमच्या बंधूला, भगिनीला किंवा विद्यार्थ्याला IIT माहीत नाही. यापेक्षा वाईट दुर्भाग्य आमच्या जव्हार मोखाड्यातही नसेल.
सर, काही पक्षांची
हां, वंचितने ती टाईप मिस्टेक होती. वंचितचा आम्हाला पाठिंब्याबाबतच आम्ही विनंती केली होती आणि त्यांनी 10 मिनिटातच लगेच त्यांनी पत्र दिलं होतं का बाबा आमचा पाठिंबा आहे असं.
सर, गेल्या 10 वर्षापासून भिवंडी लोकसभेत
सर, मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिस्पर्धी मानताय? दोन उमेदवार बलाढ्य आहेत तुमच्यासमोर, काय सांगाल?
माझा प्रतिस्पर्धी कोणीही नाही आहे. मी वारंवार सांगतोय, त्याला कारण आहे का गेले 15 वर्ष काम करून मी आज राजकारणामध्ये येतोय, तेही राज्यकर्ते काम करत नाही म्हणून मला नाविलाजास्तव यावं लागतं, नाही तर सामाजिक काम आणि माझ्या व्यवसायामध्ये मी आनंदी होतो. आणि राजकारणी लोक फक्त कामापुरती, निवडणुकापुरती सामान्य जनतेपासून अनेक लोकांना वापरतात आणि एकदा निवडून आले का प्रत्येकाला चिरडण्याचा प्रयत्न करतात. हे मनात कुठेतरी दुःख आहे. या दुःख निवारण्यासाठी का लोकशाहीमध्ये मिळालेलं पद समाजासाठी कसं वापरलं पाहिजे हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी, अगदी देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम करण्यासाठी मी निवडणूक.
सर, काल.